येत आहे. सन्माननीय सुधाकर मनापासून स्वागत करतो. सन्माननीय बळवंत पाटील सालेगावकर यांचंही या ठिकाणी, हरिभक्त परायण बळवंत पाटील सालेगावकर यांचंही या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी संपन्न करणार आहोत. सन्माननीय सदाशिव पाटील.
संग्रामे संकटे चैव विघ्नतस्यकाये महाराष्ट्र देश नांदेड ग्रामे महाशालिवाहनशके 1947 विश्वासनाम संवत्सराणाम उत्तरायणे ग्रीष्म वासरे व्यक्ती करणे वाच्य करणे ब्रह्मयोगे शुक्लपक्ष श्रावण नक्षत्राय नमो प्रमत्ताय नमः सर्वभूताय नमः नमः। ओम अघोरेभ्यो सघोरेभ्यो घोर घोरेभ्यः सर्वेभ्यो सर्व सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्रभ्यः। ओम तत्पुरुषाय विद्महे।
तस्मै श्री गुरुवे नमः। पञ्चामासुः हिरण्यगर्भस्य समामृतदागरैः भूतस्य जातः पदरेकाशितः सदा धारं पृथिवीः कस्मै देवाः हविषा विधेमतेः भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पक्षे माक्षे श्री नमो बलाय नमो परविकर्णाय नमो परप्रथमाय नमः। सर्वभूत मृत्योर्मोक्षी मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरारोगे पीडितं कर्मबन्धने। हरिः ओम। अक्षरः वेदभूवा ओम वेदः आगतमां मातृपितृदेवताः पुष्पं समर्पयामि। त्वमेव सर्वं मम देव देवं त्वमेव सर्वं मम देव देवं।
इकडे बघा, समोर समोर काका समोर।
ऑप्शन करायचं बरं का।
सन्माननीय सरपा असोसिएशनचे माध्यम लग्न वाढदिवस
कॅल्विन कमी करते
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या शुभेच्छा।
जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा स्वाहा सुधा नमस्ते महावाजात वेदो लक्ष्मी मनवगामुपसृमादेशुधां कां सोऽस्मिरां हिरण्यप्राकारामाद्राज्वलन्ते रक्ताम्बुरोगाणां चक्षुषे नमो दिवे नमः प्रतिभे सप्रभसभामे गोपाय ये च सभ्याः सभासदा तामिन्द्रिय महाजने।
भ्यो नमः। सर्वेभ्यो जंगमेभ्यो पक्षमाक्ष चित्राः श्रीरंगे स्तवागं सहस्रं विषेम देवयं यदायुः। कस्तूरी तिलकान्वितेन विलसात् प्रोद्भावे सदा नंदिनी भावे श्रीमातरं भावे रारुणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये देवे स्वस्तिरस्तु वेन्नः स्वस्तिर्मा
पाच सुवासनी पुढे या बरं. सुवासनी पुढे या पाच. एकदाच या सगळे.
शुभेच्छा रूपी आशीर्वाद व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी छोटीशी दीदी वडजे दीदी या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे. याच आहे सन्माननीय केशवरावजी पाटील चव्हाण साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो.
औक्षण करा.
सन्माननीय माजी पंचायत समितीचे या ठिकाणी आगमन झाले. सन्माननीय नायगाव नगरीचे उपनगराध्यक्ष विजय पाटील चव्हाण यांचे या ठिकाणी आगमन झाले. सन्माननीय नगरसेवक संजय पाटील चव्हाण, सन्माननीय या ठिकाणी आगमन झाले. सन्माननीय चन्नावर साहेब यांचे पद्मशाली समाजाचे नेते यांचे या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे आगमन झाले, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आणि सौभाग्यवती चौथ्याबाई व श्री शामरावजी पाटील यांच्या श्रेया बळीराम पाटील वडजे यांच्या वतीने या ठिकाणी मनोगत व्यक्त होत आहे, त्यांना मी विनंती करतो आपण.
वर्षाचे सोनेरी सहजीवन, पावलोपावली आनंदाचे क्षण. 51 वर्षाचे सोनेरी सहजीवन, पावलोपावली आनंदाचे क्षण. आशीर्वादाचा मुकुट आणि नात्यांचे बंधन हे सौ चैत्राबाई व श्री शामराव जयवंतराव पाटील कुरे यांचे अमूल्य.
मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा कार्यक्रम म्हणजे तुम्हा सर्वांना माहीतच आहे, आमच्या आई बाबा यांच्या लग्नाच्या सहजीवनाचा सुवर्ण महोत्सव वाढदिवस आहे. मी माझ्या
आदरणीय शामरावजी कुरे साहेब तसेच आमच्या मामी चौतराताई कुरे मामी यांच्या 51व्या लग्नाचा वाढदिवस खरोखरच मनाला भारून जायसारखं आज इथं होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय केशवराव पाटील चव्हाण साहेब, तसेच नायगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय हनुमंतरावजी पाटील चव्हाण साहेब, नायगाव नगर पंचायतचे उपनगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक युवा नेते आदरणीय विजय पाटील चव्हाण, नायगाव नगर पंचायतचे माजी नगरसेवक आमचे मोठे बंधू आदरणीय देवदासराव पाटील बोंडाळे, तसेच सुधाकरराव पाटील चव्हाण, नायगाव व्यापारी असोसिएशन सराफा असोसिएशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सावकार टेकवाड, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, माता भगिनी, खरोखरच आजचा दिवस म्हणजे एक आदर्श घ्यासारखा. आणि आजच्या दिवशी 51व्या वाढदिवसाने या चार मुलांना कसं केलं, खरोखरच भाग्य लागते. कारण श्यामामाच्या जीवनामध्ये गेल्या 40 आमचं जरी वय 50 असलं तर गेल्या 40-45 वर्षापासून आम्ही श्यामामाच्या खांद्यावर मामीसोबत आम्ही लहानाचं मोठं झाले. आमच्या गल्लीमध्ये राहून किती कष्ट, किती मेहनत, कसं हे केले, शून्यातून जग निर्मिती खरोखरच श्यामामाकडे बघल्यानंतर समजते. त्यांच्या जीवनामध्ये भरपूर चढ उतार आले, बरेच जणांना माहीत नसेल. कारण चार मुलं एक मुलगी, बराचसा त्यांचा त्यावेळेचा सहवास, त्यावेळेचा म्हणजे सर्व आमचे आदरणीय त्यावेळेचे तत्कालीन आमचे नेते आदरणीय माजी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब त्यांच्यासोबत खास त्याने रोज हमेशा बसत घेतले. चार मुलं, मोठा मुलगा यशवंत, दुसरा मुलगा आमचा बसवंत, तिसरा मुलगा जे आता रेल्वे याच्यामध्ये TCचं काम करते आमचा भास्कर, चौथा आता ज्याने अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं आसाममध्ये आर्मीमध्ये असलेला आमचा कैलास. चार भाऊ एक बहीण अरुणाताई आमची. एवढंसं मोठं कुटुंब असताना सुद्धा कुटुंबाची जबाबदारी तेवढीच, घरची परिस्थिती, पुन्हा इथं गेल्या 30-40 वर्षापासून आम्ही नायगावमध्ये राहून एवढं लहानाचं मोठं करणं आणि लेकराला शिक्षण देणं अतिशय अवघड परिस्थिती होती. तरी पण ह्या परिस्थितीला न जुमानता कष्ट, मेहनत आणि काय हे राहते, मेहनत केल्यानंतर काय फळ भेटते. आज खरोखरच श्यामामाच्या याच्याकडे बघल्यानंतर आणि या चार मुलाकडे बघल्यानंतर आपल्याला अभिमानास्पद आणि आपल्यालाही गर्व झाला पाहिजे की ऐसा पुत्र व्हावा कुठं त्याचा त्रिलोकी झेंडा म्हणतात. तसं या चार मुलांना अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज आपल्या वडिलांचा 51वा लग्नाचा वाढदिवस करत आहेत. खरोखरच भाग्य आहे. कारण आजकालचे मुलं शिकलेले हे केलेले मायबापाला आश्रमामध्ये तरी ठेवाले, आता मायबापाला आधी घराच्या बाहेर बायकोला घेऊन तरी आपण बाहेर घेऊन चले. ते दोन मुलं बाहेर बाहेर आहेत ड्युटीला, दोन मुलं नायगावमध्ये अतिशय सुंदर असं एक सराफा मार्केट सांभाळते आमचा बसू आणि किराण्याच्या माध्यमातून आमचा यशवंत, दोन्ही अतिशय सुंदर असं व्यापारमध्ये कामाला लागलेले आहेत. त्यांच्या भावी जीवनाला आमच्या वतीने आदरणीय आमचे नेते, युवा नेते आदरणीय खासदार रवींद्र पाटील चव्हाण आणि वसंत चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने मी शुभेच्छा देतो. भावी कार्यास असे तुमच्या हातून चांगले प्रसंग घडो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो.
साहित्यिक नेते आमचे मामा तुरे मामा मामी दोघांच्या लग्न वाढदिवसाचा 51 साजरा करण्यासाठी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ प्रतिष्ठित त्यांचे सर्व पाहुणे मंडळी, उपस्थित सर्व माता भगिनी, आज खरोखरच कुरे मामाचा 51वा लग्न वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण जमलेली ही सर्व मंडळी, आत्ताच आमचे मित्र माजी सभापती संजय आप्पा बेळगे यांनी सांगितले कुरे मामाचा प्रवास कशा रीतीने झाला आणि कोणत्या परिस्थितीत त्यांनी ही सर्व आज दिवस काढलेले आहे. मला आठवते आदरणीय आमचे नेते कैलासवासी वसंतरावजी पाटील, खासदार वसंतरावजी पाटील चव्हाण, त्यावेळेस दादा बहुतेक नायगाव ग्रामपंचायतचे सरपंच होते. त्यावेळेसपासून मला आठवते आत्ताच आपल्या पुढं बसलेले सन्माननीय ज्ञानू सावकार कवटीपाल, कारण का ग्रामपंचायतच्या बाजूलाच सोना चांदीचं दुकान होतं आणि आम्हाला मामा तिथं हमेशा येत जात दिसायचे. आम्ही छोटे होतो, परंतु मामाला एक आठवणीनं मला आज बी आठवते, 6 वाजता मामा ते जेवण बिवण करून लकी किराणा स्टोर्स पशी यायचे. आमचं जे लकी घराच्या बाजूला दुकान होतं, त्या अनुषंगानं आम्ही लहान होतो, परंतु मामाची काम करायची पद्धत, मामानी जसं आपण म्हणतात, आता आमच्या मित्रानं सांगितलं की त्यांनी घर कशा पद्धतीनं सर्व लेकरांना वगैरे कशी शिकवण दिली, त्याचबरोबर आम्ही असा आमचे बंधू असतील छोटे मोठे कोणी असेल तर मामा काय चाललं एवढा जर वाक्य बोललं श्याम मामाला, काय नाही पाटील, मी त्याच्या पलीकडचा आणखी एकही शब्द मी त्यांच्याकडून ऐकलेला नाही. परिस्थिती कशी असेल, परिस्थिती मामावर फार आलेली आहेत, मी बी काही गोष्टीच्या त्याचा साक्षीदार आहे, परंतु मामा जे काही घरातलं उंबरवट्याच्या खाली बाहेर येऊ दिला नाही आणि त्याचंच परतफेड म्हणा, त्याचेच फळ म्हणा, आपण म्हणतोय की आजच हे जे सर्व त्यांचे नातं नातवड मुलं, मामानं ज्या पद्धतीनं घर सांभाळलं त्याचंच मामाची मेहनत, मामाचं काम, मामाची कर्म, त्याच अनुषंगाने हे जे 4 मुलं आणि एक मुलगी, ज्या अनुषंगाने आज आपण पाहतोय आपल्या डोळ्याला पारणे फिटेल असा मामाचा 51वा लग्न वाढदिवस त्यांनी साजरा केला. खरोखर हे काही आपल्याला याच्याने भेटत नाहीये, नशिबानं राहतं आणि कर्म चांगले करावं लागतं. मला संजीव असा आजचे जे मामाचा जे दिवस आपण पाहिलेला आहे, त्याच अनुषंगाने आज आपण आता सांगितलं, मामाचा एक मुलगा नोकरीला आहे, दुसरा आहे सैनिकमध्ये आहे आणि दोन गावात व्यवहार करतात, एक सोन्या चांदीचा आणि एक किराणा. परंतु खरोखर सांगतो, ज्या ज्या वेळेस मला आज बी आठवते, स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब ज्यावेळेस मला म्हणत गेले दीपावलीच्या वेळेस आम्ही सर्व मार्केट फिरतो, त्यावेळेस आवर्जून म्हणायचे, साहेब अरे श्याम मामापासून सुरू केले की नाही म्हणायची फिरायची. आज साहेब आपल्यात नाही, परंतु पहिला उद्गार राहायचा साहेबाचा की त्या श्याम मामाच्या दुकानापासून आपण दीपावलीच्या वेळेस फिरायचं. सांगायचं म्हणजे एवढं, माणूस कुठेही आपला
बघायला लागलो तर हे अतिशय आदर्श ही आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आई वडिलांचा त्याग असेल तर त्या त्यागातून रोप चांगलंच निवडते.
Happy to you, happy anniversary to you, happy anniversary to you.